नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आम्ही जेवणामध्ये काय बेत ठरवलेला आहे, चला तर मग आता किचनमध्ये जाऊया आणि पाहूयात. बघा, पाहू शकता इथे एक मोठी वाटी असं मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि ते धुवून घेतलेले आहे. ही गाजर आणि सोयाबीन घालून आपण ना असा एक पुलाव भात करणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे काही थोडे खडे मसाले घेतलेले आहेत, हा तेजपत्ता आहे आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर इथे आपण कांदा मीडियम आकाराचा घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. थोडासा 1 चमचा इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे आहेत आपला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत आणि इथे लसूण आणि आलं ह्याची पेस्ट केलेली आहे. थोडा कोथिंबीर आणि फोडणीसाठी कढीपत्ता, त्याचबरोबर इथे मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. इथे काही सुके मसाले आपल्याला लागणार आहेत, त्यामध्ये आपल्या चवीनुसार तेल घालूया, थोडी राई घालूया, ती तडतडायला लागली का थोडं जिरं घालूया, थोडे खडे मसाले घालूया. खडे मसाले घातल्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे 1 चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत ते घालूया. त्यानंतर इथे कांदा, हिरवी मिरची चांगला गुलाबी रंगावर कांदा परतून घेऊया. त्या कारण लसूण कसा लगेच जळतो ना, तो चिटकतो, म्हणून लसूण थोडा उशिरा घालायचा. त्यानंतर कढीपत्ता, आता कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घ्या. आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बेल येते बघा, त्या बेलवर प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ जे काही मी बनवेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. थोडासा इथे आपण टोमॅटो घेऊया. आणि हो, कधी पण आपल्याला ना पुलाव भात, बिर्याणी काही करायचं असलं ना तर आपण काय करायचं, पाणी गरम करायचं. हे बघा इथे कांदा टोमॅटो आपला चांगला मऊ पडलेला आहे. आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण इथे परतून घेऊया. त्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. माझ्याकडे गाजर, फरसबी होतं आणि सोयाबीन होतं, त्यामुळे मी म्हटलं चला आपण सोयाबीन वगैरे घालून जरा मस्तपैकी छान असा चटपटीत पुलाव भात करूया. इथे आपल्या आवडीप्रमाणे मसाले घेऊयात. थोडी हळद, थोडं लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला. तुमच्याकडे पुलाव मसाला असेल तर तुम्ही पुलाव मसाला पण घालू शकतात. थोडी काश्मीरी पावडर, ही थोडी जिरे पावडर आहे. हे सर्व परतून घेऊया. हे बघा इथे मसाले जळू नये म्हणून थोडंसं ना 1 टीस्पून मी इथे ना पाणी घातलेलं आहे. गाजर आणि फरसबी घालते. फ्लावर, बटाटा असेल तर तुम्ही तो पण घालू शकता. म्हणून घेतलेले सोयाबीन घालूया. असं चांगलं परतून घ्यायचं. ते इथे मी मीठ घालते. मीठ घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा इथे चांगलं आपले मसाले झाले, मुरलेले आहेत, म्हणजे भाज्यांमध्ये तांदूळ घालूया.
तांदूळ मी अर्धा तास भिजत घातला होता. आधी त्याला धुवून स्वच्छ केला, मग अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला. म्हणजे कसा तो भात ना असा फुलतो. म्हणून जर आपल्याला टोपामध्ये करायचं असेल ना तर तो धुवून भिजत घालायचा अर्धा तास, 15 मिनिट वगैरे, म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे तसं. आणि जर कुकरमध्ये करायचं असेल तर मग करायच्या वेळेला धुवून घ्यायचा, नाहीतर मग तो कसा अख्खा राहत नाही. हे बघा, कोथिंबीर राहिला होता घालायचा, कोथिंबीर घालूया. आणि आपण मगाशी कसं पाव चमचाच मीठ घातलं होतं ना, तर आता परत आपण इथे अर्धा चमचा मीठ घेतो आहे. एक मोठी वाटी मी तांदूळ घेतले होते ना, तर मग 2 वाट्या मी इथे मोठे 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं. आपण आता इथे झाकण ठेवूया आणि 10 मिनिट चांगली उकळी काढून घेऊया. घ्या जरा. हे बघा, इथे छान अशी उकळी आलेली आहे. तेच फिरूया, नाहीतर आपला इथे भात तुटू शकतो. वरून तूप घालायचं, म्हणजे चव पण छान येते आणि भात पण आपला सुटसुटीत होतो. आपण उघडून बघूया. हे बघा, वाव, मोबाईलवर वाफ येते ना, त्याच्यामुळे नीट दिसत नाही. हे बघा, सुटसुटीत झालेलं आहे, कमी साहित्यात होऊन जातो. हे बघा, इथे सुंदर असा आपला पुलाव भात तयार झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही इथे एकदम सुटसुटीत झालेला आहे. कसा वाटला आजचा आमचा जेवणाचा बेत नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.